नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मला अजिबात बनवायचा नव्हता, पण म्हटलं आपल्यापर्यंत माहिती पोचणे गरजेचे आहेत आणि आपल्याला जागरूक करणे देखील गरजेचे आहेत की समाजात हे असं काय काय घडत आहे. काही थोर पुरुष म्हणतात की हे जीवन खूप सुंदर आहे, पण या अशा घटना बघून असं वाटतं की नरकापेक्षा विचित्र जर काही असेल तर हे जगच आहे. आजची सत्य घटना आहे पुण्याच्या चंदननगर परिसरातील. एका मुलीला तिची आई तिच्या मावशी आणि काकांकडे राहण्यासाठी पाठवते. खूप विश्वासाने तिला असे वाटते की मावशी काय आणि मी काय, आई आणि मावशी दोघी समान असतात, तू मावशी आणि काकांकडे जाऊन राहा. ती मुलगी देखील मावशीकडे आनंदाने प्रेमाने जाते आणि तिथे राहू लागते. आता मावशीचं तर तिच्यावरती खूप प्रेम होतं, काकाला देखील ती बापासमान मानत होती, जसे तिचे वडील तसा तिचा काका. परंतु तो काका इतका नीच, नराधम, नालायक असेल असे त्या मुलीला देखील वाटले नव्हते. एक दिवस असे होते की तिची मावशी बाहेर जाते. मावशी बाहेर गेल्यानंतर या काकाच्या मनात सैतानी वृत्ती जन्म घेते. तसं बघायला गेलं तर आपल्या मेहुणीची मुलगी काय आणि आपली मुलगी काय, दोघींमध्ये फारसा काही फरक नाही. परंतु या हा काका जेव्हा तिला बघतो तेव्हा याच्या मनामध्ये विचित्र क्रूरपणा जन्म घेतो. हा त्या मुलीजवळ जातो आणि मोबाईलवरती सर्च करतो पॉर्न व्हिडिओ आणि त्या मुलीला दाखवतो. आता ती मुलगी याची पुतणी आहे. आपला सक्का काका हे असे व्हिडिओ दाखवतो म्हटल्यावरती ती मुलगी प्रथमतः खूप घाबरते. तिला काय बोलावं काय करावं काही समजत नाही. जणू काही बापाच्या रूपात हा सैतान आपल्या समोर येतोय आणि आपल्याला हे असे व्हिडिओ दाखवतोय, नक्की चाललंय काय? तो काका म्हणतो, तू घाबरू नको, तुझ्या मावशीसोबत रात्री मी देखील हे असंच करतो. लग्न झाल्यावर हे असंच करावं लागतं. तुझं लग्न झाल्यावर देखील तू देखील हे असंच करशील, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. त्या मुलीला तो पॉर्न व्हिडिओ दाखवतो आणि तशा प्रकारे तिच्यासोबत विकृत तिचे लैंगिक शोषण करतो. ती मुलगी दिव्यांग होती. आता एकदा करून शांत झाल्यानंतर तिला सांगतो की याबद्दल तू कोणालाही काही सांगू नको, मी जसे करतो तसे करू दे, तू देखील याची मजा घे. हा नीच नराधम व्यक्ती त्याची पत्नी आल्यानंतर या मुलीसोबत चांगले वागायचा, बोलायचा, त्याच्या पत्नीसोबत चांगले राहायचा. परंतु त्याची पत्नी बाहेर कुठे गेली की हा त्या पत्नीला पुन्हा पॉर्न व्हिडिओ सर्च करायचा, वेगळा व्हिडिओ दाखवायचा आणि पुन्हा तिच्यासोबत तसंच करायचा. पण म्हणतात ना, पापाचा घडा एक ना एक दिवस भरतोच. तसा हा नराधम एक दिवस हे असं करत असताना त्याची पत्नी म्हणजे त्या मुलीची मावशी अचानक घरात येते आणि समोर हे दृश्य बघते. मावशी खूप संतापून जाते.
तेव्हा ती मुलगी मावशीला बघून ढसाढसा रडते आणि तिच्यासोबत घडत असलेला सर्व प्रकार कसाबसा सांगते. परंतु या मावशीने त्यानंतर जे केलं त्याबद्दल या मावशीला एक सॅल्यूट तर बनतोच. कदाचित या स्त्रीऐवजी जर दुसरी एखादी स्त्री असती तर ती म्हटली असती की ही आपल्या बहिणीची मुलगी आणि हा आपला नवरा आहे, ही गोष्ट जर समाजात पांगली तर बदनामी आपलीच होईल, त्यामुळे कदाचित दाबण्याचा प्रयत्न केला असता. परंतु या मुलीच्या मावशीने असे केले नाही. हिने थेट चंदननगर परिसरातील पोलीस स्टेशन गाठले आणि तिथे आपल्या नवऱ्याविरुद्ध रीतसर कंप्लेंट दाखल केली. पोलिसांनी यानंतर सर्व रिपोर्ट चेक केल्यानंतर त्या मुलीसोबत झालेला क्रूर प्रकार निदर्शनास आला आणि त्या नीच काकाला अरेस्ट करण्यात आले. ही एक सत्य घटना असून या व्हिडिओपासून अश्लीलतेचा प्रसार करणे हा आमचा हेतू नसून आपल्याला जागरूक करण्याचा हेतू आहे. समाजात अशा अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. विश्वास आजकाल कोणावर ठेवावा हे देखील समजत नाही. आता त्या मुलीच्या आईने खूप विश्वासाने तिला तिच्या मावशीकडे राहण्यासाठी पाठवले होते, परंतु तिचे सख्खे दाजी हे असं वागतील असे त्या मुलीच्या आईला स्वप्नात देखील वाटले नसावे. परंतु हे कलियुग आहे, इथे आजकाल हे असं घडतच आहे आणि कदाचित हे घडतच राहील. त्यामुळे आमचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न करतोय की हे असं घडू नये. अनेक आपण बघत आलो अनैतिक संबंध होत आहेत, अनैतिक संबंधात लोक गुंतलेले आहेत, परंतु हे अनैतिक संबंधातून देखील खूप भयंकर होत असते. शेवटी खूप जणांचा यामध्ये मृत्यू होतो. मी वारंवार सांगतो, अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. हा व्हिडिओ बनवताना आम्हाला अजिबात मजा वाटत नाही, तर दुःखच होते, परंतु किमान या जगामध्ये चाललेलं काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि त्यापासून आपण सावध राहू शकता आणि आपल्या मुलामुलींना देखील वाचवू शकता. असो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. समाजात घडणाऱ्या अशाच सत्य घटना, क्राईम व्हिडिओज, crime stories नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.